चला आता आपल्याला अध्याय 19वा वाचायचा आहे. औदुंबर वृक्षाचा महिमा, 64 योगिनींकडून श्री सद्गुरूंचे पूजन, नावाड्याला धन आणि ज्ञान प्राप्ती, नृसिंहवाडीकडून गाणगापुरास गमन. नेहमीप्रमाणे नामधारकाने पुढील कथेबद्दल विचारले असता सिद्ध म्हणाले की औदुंबर वृक्षाबद्दल श्री नृसिंह सरस्वती सद्गुरूंना फार प्रेम असे. ते औदुंबराखालीच राहत बसत असे. तेव्हा इतर अनेक पुण्यवृक्ष सोडून औदुंबराला इतके महत्व का, असे नामधारकाने विचारले. त्यावर सिद्ध म्हणाले की पूर्वी नृसिंह अवतार झाला त्यावेळी हिरण्यकश्यपू दैत्यांचे पोट नखांनी फाडून त्याची आतडी बाहेर काढली. त्या हिरण्यकश्यपूच्या पोटात अति उग्र विष होते. त्यामुळे श्री नृसिंहाच्या नखाची आग झाली. तेव्हा महालक्ष्मी त्यांच्या नखाची आग शमवण्यासाठी औदुंबराचे फळे घेऊन आले आणि उग्र नृसिंहांनी आपली तापलेली नखे त्या फळांमध्ये रोवली. त्यामुळे त्यांच्या नखाचा दाह शांत झाला. त्यावेळी लक्ष्मी नृसिंह उभयतांनी औदुंबर वृक्षाला वर दिला की तू नेहमी फळांनी बहरलेला राहशील आणि तुला नुसते पाहून सुद्धा उग्र विष शांत होईल. जे लोक भक्तीने तुला बसतील त्यांच्या कामना पूर्ण होतील. तू कल्पवृक्ष म्हणून ओळखला जाशील. तुझी सेवा करणारे ब्रह्महत्यादी पापांपासून सुद्धा मुक्त होऊन त्यांना चांगले फळ निश्चितपणे प्राप्त होईल. वांज स्त्रियांना संतती होईल. रोगांना आरोग्य प्राप्त होईल. दरिद्री माणसांना श्रीमंती प्राप्त होईल. तुझ्या छायेत बसून केलेल्या जपानुष्ठानाचे अनंतपटीने फळ मिळेल. तुझ्या छायेत स्नान केले असता गंगा स्नानाचे फळ मिळेल. तुझ्याजवळ लक्ष्मीसहित आमचा वास शांतपणे राहील. कलियुगात तूच कल्पवृक्ष म्हणून मान्यता पावशील. हो, हे घ्या. असे असल्यामुळे श्री नृसिंह सरस्वतींकडे सद्गुरू औदुंबराखाली बसून नृसिंह मंत्राची उपासना उग्रत्वाची शांती व्हावी म्हणून नेहमी करीत असत. अशा तऱ्हेने श्री नृसिंह गुरूंनी त्या वृक्षाखाली वास केल्यामुळे त्या वृक्षाचे महात्म्य आणखीनच वाढले. सगळं नाही आपल्या. तर आता हे जे सांगितलेलं आहे या कथेमध्ये औदुंबराचं महत्व, औदुंबर वृक्षाला एक दोन जरी प्रदक्षिणा सहजतेने नमस्कार करून घातल्या तरी अपरंपार पुण्य मिळते. आता याला दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक तुम्हाला सांगितलं, जगातलं काहीही असू दे, एकच तत्व महान आहे, श्रद्धा तसे फळ. कशालाही औदुंबरच पाहिजे ना असं काही नाही आहे. औदुंबराचंही महत्व आहे, पण त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ आहे आपण ज्याला व्हॅल्यू दिली तो आपल्याला व्हॅल्यू देणार. पहिलं एक लक्षात घ्या, पहिलं आपण औदुंबराला व्हॅल्यू देतो, आपण प्रदक्षिणा घालतो. आता मी काही देत नाही, मी कधीच वटसावित्री करत नाही, तुम्हाला सांगते.
काय ती वटसावित्री, काय ते फेऱ्या मारणं वगैरे. मी शास्त्र जाणून घेतलं. खरं मला माहिती नाही, माझ्या जन्मतच असेल बहुतेक. माझी महती नाही सांगत, पण माझी मनोधारणा सांगते तुम्हाला. मी काय, मला माहिती आहे की त्याला फेऱ्या काय मारायच्या. सांगा बरं तुम्ही, वडाला का फेऱ्या घालतात? औदुंबर जाऊ दे, वडाला का फेऱ्या मारतात त्या वटसावित्रीला?
ते नवऱ्याच्या हे, प्रत्येक जन्मात हाच नवरा मिळावा म्हणून त्यांचं असतं ते महत्व आहे त्याला.
तुम्ही अहो मॅडम, ते नाही हो, शास्त्र सांगा. आपण ते कथेमध्ये नाही हो.
वडामध्ये जास्त ऑक्सिजन असतो.
शास्त्र सांगा. Yes, correct, correct, correct.
ऑक्सिजनमुळे.
आता कसं तुम्ही सुंदर विचार करायला लागला ऊर्जा स्वरूपात, शास्त्र स्वरूपात. तर हे शास्त्र मी आधीच मला माहिती होतं की बाबा तुळशीला फेऱ्या का घालायच्या? तुळशीचे व्हायब्रेशन चांगले असतात, ऑक्सिजन भरपूर. तुळस तर नेहमीच ऑक्सिजन देते ना 24 तास. तसा वडाच्या झाडाचा ऑक्सिजन खूप असतो. आपण आपल्या आंब्याच्या झाडाची डाळी तोडून, पानं तोडून ऑक्सिजन बघितलेला आहे. 3 दिवस त्याचा ऑक्सिजनचे प्रमाण जास्त असतं पान तोडल्यानंतर सुद्धा. म्हणून आपण आंब्याच्या पानाचं तोरण बांधतो. हे आपण प्रॅक्टिकली ऊर्जा बघितली आहे. तसंच वडाच्या झाडाखालचेही ऑक्सिजन खूप असतो. मग पूर्वी बायका घराबाहेर पडायच्या का? नाही पडायच्या. चार भिंतीतच अडकून असायच्या. मग सणासुदी निमित्ताने चांगलं खायला मिळायचं, नाही तर पोळ्या सुद्धा घरात कधी व्हायच्या नाही, चपात्या भाकरीच असायच्या. मग चपाती कधीतरी खाण्यात यावी आणि कधीतरी, ते किती शास्त्र छान होतं बघा, कधीतरी चपाती करायची, उपास असेल तर करायची, सण असेल तर करायची. आज रोज चपाती खाऊन सगळे रोग तयार झाले. आता प्रचार सुरू झाला गव्हाचा, गहू बंद करा, गहू खाऊ नका. मिलेटचा प्रसार व्हायला लागला. म्हणजे पूर्वीकडे कसं आपण जायला लागलो. मग पूर्वी किती सुंदर होतं, चपात्या कधीतरी बनायच्या घरामध्ये. योग्य होतं की नाही ते? आपलं गहू खायला आपलं शरीर म्हणजे व्हिजन वाईज सुद्धा असतं ना. आपण म्हणतो बाबा कोकणातले भात खातात त्यांना काही नाही होत, साऊथ इंडियन भात खातात त्यांना काही नाही होत. अहो त्यांचे जीन्स काय आहेत, जीनला काय ठेवण लावली आहे, काय सवय लावली आहे, आपण कसं खाऊन चालेल का? प्रत्येक वेळेला लोकेशनचा विचार असतो, जिओग्राफिकल ऍटमॉस्फिअरचा विचार असतो. तसं पूर्वी बाहेर जायच्या नाही स्त्रिया, मग ऑक्सिजन वगैरे जास्त प्रमाणात वडाजवळ बसायचं, फेऱ्या घालायचं, असे ते अर्थ होते. कुठलाही कुलाचार किंवा जे काही कर्मकांड होते त्याच्यामागे शास्त्रच होत. त्यामुळे मी वटसावित्री नाही मी कधी करत, खरंच सांगते. मला मी ते शास्त्र जाणून घेतलं आणि मनात आहे ना माझ्या हृदयात मला हाच नवरा मिळावा, अजून काही पाहिजे नाही असं. आता तसा जन्म पण नको होता.
7 जन्म पण नको आणि काहीच नको असं. तर उंबराचंही तेच आहे. औदुंबर वृक्षाचं जे आहे तिथे पाणी खूप असतं बघा, जलतत्व असतं तिथे. प्रत्येक झाडाचं तत्व आहे. आपण पंचतत्वात शिकलो, पंचवाटिका म्हणून त्यांचा कन्सेप्ट आहे की ही 5 झाडं लावा. आणि मी पंचवाटिकेची झाडं लावली त्या दिवशी ज्ञानकुंजला, सगळा व्हिडिओ काढला, शास्त्र सांगितलं, तत्व सांगितले. आराध्य देवता आहेत वृक्षाच्या, त्या देवता म्हणजे ती तत्वच आहेत ना, देवतेचं सुद्धा तत्व आहे. तर हेच सगळं ती तत्व घ्यायचेच सगळे सोपस्कार होते. औदुंबर काय, आणि औदुंबराची फळं जी असतात ते कित्येक औषधी उपाय असतात. पण आपण जातो का, ती फळं खातो का, आणि कर्मकांडात कसं अडकतो. त्यापेक्षा भाजी आणा, फळं आणा, भाज्या खा, ती तत्व मिळणार आहे आणि सगळ्या ह्याला उपाय होणारच आहे. तर आज आपल्याला हे सगळं शास्त्र कळतं. तर इथे जे काही आहे की बाबा सहज नमस्कार करून त्याचं मी सांगते रहस्य, ही लिहून ठेवा, प्रत्येकामागं ते लक्षात आणायचा प्रयत्न करा. नंबर 1 तत्व असं आहे, आपण ज्याला महत्व देतो त्याचे रिझल्ट्स आपल्याला येणारच. काही असू देत, व्यक्ती असू देत, पुस्तक असू देत, काही असू देत, त्याला आपण जर इम्पॉर्टन्स दिलं, श्रद्धा ठेवली, हे खूप छान आहे, तो आपल्याला परत तेच करणार. आणि पूर्वीचे जर लोक बघितले तर पूर्वीच्या लोकांच्या सगळ्या वस्तूंवर ते व्हॅल्यू देत होते प्रत्येकाला. विकायचं म्हटलं तर नाही, घरातनं काढायचं म्हटलं तर नाही. त्यांच्या सगळ्या तिथले हे जोडलेले असायचे धागे, नाते, वस्तूंशी म्हणा, पांघरुणाशी म्हणा, चादरीशी म्हणा, कपाटाशी म्हणा, पुस्तकाशी म्हणा, सगळ्याशी. आता आपण तेवढं अटॅच राहत नाही. हे एक झालं. म्हणजे पहिलं औदुंबराचं झाडाचं उदाहरण घेऊ. औदुंबराला आपण महत्व देणार. आता आज जेव्हा मी जाते गाणगापूरला, मी जाते बाबा, मी वाडीला पण आधी जात होते, आवर्जून जात होते, कारण मला माहिती होतं तिथले व्हायब्रेशन आपल्याला घ्यायचे, हे माहिती होतं बरं का. कर्मकांड म्हणून नाही मी जायची, मी व्हायब्रेशन घेऊन त्या सानिध्यात, त्या ऊर्जेच्या पवित्र ह्याच्यात की जिथे यांनी कित्येक वर्ष हे केले ध्यानधारणा, म्हणून जायची वाडीला. नंतर गाणगापूरला तर मी जातच असते, 2-3 वर्षात हमखास एकदा जाते. मी काय करते, तिथे औदुंबरेला श्रद्धेने फेऱ्या मारत असते, कर्मकांड म्हणून नाही, तर तिथले जे काही सगळे व्हायब्रेशन्स आहेत ते घ्यायचे, ऊर्जा हायर करायची. तर हे असं काही मागणं मागायचं नाही, पण ऊर्जा घ्यायला जायचं. आणि तिथे मला गेल्याशिवाय चैनही पडत नाही गाणगापूरला. माझं फेवरेट ठिकाण आहे गाणगापूर. माझे मिस्टर म्हणतात, का गं तुला सारखं ते आवडतं, सारखंच तुला चैनच पडत नाही. ऍक्च्युली तिथे काही नाही, असं ड्राय जाताना सुद्धा खूप ड्राय प्रवास आहे.
पण आहे. आता एकदा दोनदा म्हटलं तर ते म्हटले काय तुला सारखंच, त्यांनी टाळलं थोडंसं. तर या गोष्टी आपण त्याला महत्व दिलं की आपल्याला ते महत्व देणार. दुसरं, सगळ्यांनी महत्व दिलंय ना गाणगापूर गाणगापूर, एक सामूहिक चेतना पेरणी असते, त्याला व्हॅल्यू दिली, तिथल्या औदुंबराला व्हॅल्यू दिली, तिथला औदुंबर किती वर्षाचा आहे, वाडीतलं पण तसंच आहे, वाडीतलं पण औदुंबर, सगळ्यांच्या व्हायब्रेशन त्यांनी घेतल्या छान पवित्र, कारण तिथे गेले की आपल्या मनात पवित्र विचार येतात, आपल्याला खूप श्रद्धेने आपण भावूक होऊन नतमस्तक होऊन फेऱ्या मारतो बसतो. हे सगळे व्हायब्रेशन त्या झाडाला आपणच दिलेत ना कित्येक वर्ष, त्यामुळे त्यातल्या त्या व्हायब्रेशन वाढल्यात, त्यामुळे ऊर्जा वाढल्यात. म्हणजे आधी कोणी केलंय, आधी आपण केलंय, भले आपल्या स्वामींनी का होईना, नृसिंह स्वामींनी का होईना, म्हणजे एका ह्युमन माणसानी त्याला आधी सगळं दिलंय म्हणून तो आपल्याला देतोय. हे दुसरं लक्षात ठेवा की आपणच करत असतो, म्हणजे आपणच प्रत्येक वेळेला क्रिएटर आहोत, आपलाच अंश येतो, आपल्याच अंशाने तिथे क्रिएटर केले, आपल्याच हजारो माणसांनी तिथे जाऊन ऊर्जा तयार केली त्या झाडाला, म्हणून ती आपल्याला मिळते. म्हणजे हे एक लक्षात घ्यायचं की देणारे आपण म्हणून घेणारे आपण, आपल्याच सामूहिक चेतनेने ते पेरले. मग भले तो तिथला गाणगापूरचा असेल, नाही तर अजून कुठल्या रानातला असेल, रानात सुद्धा आपणच व्हॅल्यू दिलेत. म्हणजे हे जर सायन्स लक्षात आलं ना तर मग सगळं घरातल्याही वस्तूला 10 वेळा आपण व्हायब्रेशन देऊ शकतो ना. ही माझी क्लिप आहे, मी हिलाच व्हायब्रेशन देऊ शकते, हिच्या बरोबरच नातं जोडू शकते की मी हिला हातात घेतल्यावर माझी ऊर्जा वाढते, हिला मी हातात घेतल्यावर माझी ऊर्जा. आपण काय करतोय व्हिज्युअलायझेशन मध्ये, आपला आयुष्य बदलाचा अत्याधुनिक शास्त्र कोर्स तोच आहे. आता लोक ते व्हिडिओच लावत नाहीयेत, मग कसं काय ऊर्जा वाढणार आहे? आता आज 2 फोन झाले, अजून एक फोन झाला. तर हे सायन्स लक्षात घ्यायचं. म्हणून मग कोडाने विद्रूप झालेले 1 लक्ष प्रदक्षिणा घातल्यास देह समान देह होतो. म्हणजे तो औदुंबर असेल किंवा कुठला असेल, एक सामूहिक चेतनेने पेरले. गणपती, गणपती देवता विद्येची, हनुमान पावरचा, भीती वाटली कुठल्याही संकटाची, भूताखेताची, तर हनुमान रामरक्षा, हनुमान स्तोत्र, त्याला व्हॅल्यू दिली म्हणून आपल्याला भटजी गुरुजी पण तेच सांगतात. आणि आपण श्रद्धेने म्हटलं तर येतोच रिझल्ट, कारण त्याला सामूहिक चेतनेने पेरले, त्याला ती वरदान दिलेलं असतं. तर तसं आज एक फोन झाला अजून एक, आणि त्या सांगत होत्या, तेही मला तुम्हाला सांगावंसं वाटतं या निमित्ताने. तर त्या सांगत होत्या, या योगिनीवरून मला आठवलं, त्या सांगत होत्या की त्यांचा मुलगा नृत्यामध्येच त्याचं पॅशन झाली आहे. हळूहळू आधी छंद छंद म्हणून करत होता, आता त्याला कळलं की त्याची ही पॅशन आहे, हीच पॅशन आहे, त्याला आता आयुष्यभर नृत्य करायचंय. तर मग मी त्यांना सांगितलं खूप छान आहे की नृत्य सुद्धा स्पिरिच्युअलिटीशी जोडलेलंच आहे, पण त्याला कळलंय का म्हटलं कार्मिक लेवलवर की मला हे का करायचंय, की मागच्या वर्षी अधुरी राहिली इच्छा का काय, हे जर कळलं ना मला हे का करायचंय, का का का, तर एक वेगळा अर्थ प्राप्त होईल त्याच्या जीवनाला. पॅशन कळलीये पण पर्पज तयार होईल, लाईफ पर्पज, जीवनाचा पर्पज, आणि खूप सुंदर त्याला उच्च अवस्थेला अजून ते करता येईल. आता तो वाहून गेलेलाच आहे. मग मी त्यांना म्हटलं की एक ज्या वेळेला नृत्य करतो, पूर्वी एक देवळात ज्या असायच्या नर्तिका, त्यांना काय शब्द होता मी तुम्हाला सांगितले एकदा दोनदा हे. तर पूर्वी देवळांमध्ये पूजा अर्चा असं काही नव्हतं, देव पण नव्हते देवळांमध्ये. ते देवळाचे जे कलश हे जे आहेत ना, काय म्हणतात त्याला, कलश, देवदासी, करेक्ट. तर ते जे कलश आहेत ना त्या ह्याच्यामुळे ऊर्जा टॅपिंगसाठी ते केलेलं होतं. राजे वगैरे जनरली खूप असे बांधायचे, गोल्डन असतात बघा, गोल्डन कलर देतात त्याला, आणि त्या कळसामुळे त्या शेपमुळे ऊर्जा खेचून घेतली जाते. pyramid सारखंच तत्व आहे, पण pyramid तिप्पट श्रेष्ठ आहे देवळांपेक्षा, कारण त्या अँगलमुळं अजून तो तिप्पट ऊर्जा खेचून आणतो. तर देवळात देव नसायचे, pyramid मध्ये पण काही ठेवत नाही, आपण ठेवलंय पण नाही ठेवायचं, कारण pyramid च हे सगळं आहे ना. तर पूर्वी काय असायचं, तिथे नर्तिका असायच्या, देवदासी असायच्या आणि डान्स करणारी असायची. तिथे काही पूजा अर्चा वगैरे नसते, ते असे टॅप करायचे सगळ्या ऊर्जा. पर्पज काय होता, सुंदर वैश्विक ऊर्जा, दैवी ऊर्जा खेचून आणायची नृत्यातून. नृत्याला जेव्हा आपण असे हातवारे वगैरे काय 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 करतो, हावभाव करतो, भाव निर्माण करतो, त्या ह्याच्यातून ती ऊर्जा जास्त यायची आणि पृथ्वीला जायची. तोच उद्देश जो झाडं करतात, घ्यायची ऊर्जा जमिनीला द्यायची, तशीच ही ऊर्जाची पद्धत होती आणि सगळीकडे पसरायची. आपण जे करतो ते वैश्विक दैवी ऊर्जा घ्यायच्या, डिव्हाइन ऊर्जा घ्यायच्या, हायर ऊर्जा घ्यायच्या, आपल्या वाटे सगळ्यांना द्यायच्या, पसरवायच्या, चोहोबाजूला पसरवायच्या, धरतीला द्यायच्या. आणि जे धरतीला देऊ ते धरती आपल्याला सतत देतच असते. आता धरतीला काय गेलेलं आहे की गॅलेक्टिक सूर्यापासून जी उष्णता येते ते सगळं धरतीला गेले, त्यामुळे धरती खतखततीये खतखततीये. तर हे धरतीला सूर्याने मदतच केलेली आहे. आणि ज्यांनी ज्यांनी ते धरतीकडे परावर्तित केले आपल्यासारख्यांनी ध्यान करून करून करून, त्यांनी मदतच केलेली आहे. आणि आता ही जी पृथ्वी आहे ती खतखत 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 करती, काय होतं शेवटी सगळी वाफ पृथ्वीची, स्टीम, काय स्टीम म्हणजे हीट, हीट वेव्ह सगळ्यावरती जाऊन बसल्यात. मग का बरं ढगफुटी होतीये ते कारण सांगते मी. तर ढगफुटी त्यामुळे होते की खालून सगळी हीट गेली आहे उष्णतेची आणि तिचे लेयर्सच्या लेयर्स झालेले आहेत, त्यामुळे ढगफुटी होती, बद बद बदबद सगळं चाललेलं आहे.
तर हे एक झालं. मग ही जी ऊर्जा खेचून आणायची, तर राजे काही विचार करायचे, आपल्या राज्यात समृद्धी पाहिजे, सुबत्ता पाहिजे, म्हणून जास्त त्यांनी देवळं बांधली. जर साऊथची देवळं बघितली, मी ज्यावेळेला साऊथ टूर केली, मी अक्षरशः मला असं वाटलं हिस्ट्री घेऊन बसावं, हे सगळं राजांनी का बांधलं, कसं बांधलं, हे सगळं मला पाहिजे नाही. तर बेंगलोर येथे मंदिरात शास्त्रीय संगीत, भरतनाट्यम, हो अजूनही होतात ना. म्हणून तर बघा साऊथची संस्कृती खूप चांगली आहे. आणि तिथली मंदिरं पाहिली ना, एक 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 मला असं भरून येत होतं की चपला काढायचं ठिकाण कित्येक किलोमीटर दूर, आणि ते पायी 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 चपला. तर त्याचं कारण मी तुम्हाला विचारलं होतं बघ, कारण मला असे इन्स्टिंक्ट येत गेले येत येत गेले ना. मला तिथेच कळलं की या चपला पृथ्वीवर ऊर्जा जाण्यासाठी होत्या. म्हणजे जायचं त्या देवळाच्या तिथल्या ऊर्जा घ्यायच्या, परत त्या पृथ्वीला द्यायच्या, ग्राउंडिंग करायचं आणि मग चपला घालायच्या. ते काही चपला म्हणजे घाण ऊर्जा, म्हणजे माझ्या चपलांची तर मी ऊर्जा बघितली, मला कधी निगेटिव्ह आलीच नाही. तुमच्या चेक करून बघा आता तुम्ही. मी आज परत चेक करेल, मला पेंडुलम सापडला तर. आहेच पेंडुलम आहे तर. मी दोनदा बघितले, माझे नाही निगेटिव्ह दाखवत. मग का असं म्हटलं की गाभाऱ्यात जाऊन देव ते देत नाहीत तिथे. गाभाऱ्यातही त्यासाठी जाऊन देत नाही. कारण सांगा, गाभाऱ्यात का जाऊन देत नाही? तुम्ही काशीला जाता, इथे जाता, तिथे जाता, कोण नाही तुम्हाला गाभाऱ्यात जाऊन देत. कारण सांगा काय? बघू तुम्हाला माहिती आहे का?
ती जी ऊर्जा असते ना गाभाऱ्यामध्ये, ती तुम्हाला सहन होत नाही बायकांना.
करेक्ट.
आणि ते पिरियड्समध्ये सुद्धा जे जायला नाही सांगतात शबरीमलाला, त्याचं कारण ते आहे, लोक उगाच वुमन एम्पॉवरमेंटच्या नावाखाली दंगा करतात. ती ऊर्जाच तुम्ही घेऊ शकत नाही शबरीमलाला किंवा ह्याला लेडीजला.
पावित्र्य राखण्यासाठी नाही मॅडम, शारदा मॅडम, ऊर्जा सहन नाही करू शकत आपण.
ऊर्जा सहन नाही होत, त्याच्यासाठी नाही पाठवत. आणि इस्पेशली जी ज्योतिर्लिंग आहेत ना आपली, जिथे जिथे शंकराची स्थानं आहेत, पिंडी, तिथे तर खूप ऊर्जा आहे. म्हणजे माझ्या वाचनात.
कारण पिंड पिंड तुम्हाला सांगते, पिंड हे जो शेप आहे ना तोच स्फोटक यंत्र आहे.
हा. हा, तोच तोच, हा हा हा, राईट. आणि ना मॅडम, मी वाचलं मध्यंतरी कुठेतरी, का तुम्हीच कुठला व्हिडिओ शेअर केला होता की हा, ते जिथे जिथे आपली शिवलिंग आपण स्थापन केलेत ना, ती अशी एका रेषेमध्ये आहेत काहीतरी वरपासून खालपर्यंत जर बघितलं तर.
तो स्फोटक आपणच घेतला कार्यक्रम. हो, मीच सांगितलं. मी सांगितलं ते डॉक्टरांच्या व्हिडिओ
आणि हा, ते आपल्या डॉक्टरांच्या व्हिडिओमध्ये होतं, राईट, तेच ऐकलंय मी. आणि ते प्रत्येक शिवलिंगात असं स्फोटकच आहे, म्हणजे आपलं न्यूक्लिअर बॉम्बची जेवढी ऊर्जा होईल तेवढी.
ते आपण पुस्तक वाचन केले डॉक्टर शुक्ला, रत्नाकर शुक्ला, सायंटिस्ट.
हा, त्याच्यात, हा, त्याच्यात त्याच्यात, हा, त्याच्यात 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 आहे.
त्याच्यात त्यांनी पिंड पिंड म्हणजे एक स्फोटक यंत्र आणि सगळे अल्फा बीटा गॅमा सगळे
राईट. हा हा हा. येस येस, सगळे त्याच्यात आहेत.
एवढी आपली संस्कृती ना, आता त्याचं जे काही महत्व आहे ना, तो डॉक्टरांचा व्हिडिओ नक्की ऐका, खूप सुंदर आहे.
खूप खूप आहे. हम्म. हो हो हो.
त्याच्यातनं ज्योतिर्लिंग काय करतायत आणि आपलं नाशिकचं ज्योतिर्लिंग आधी काय करतंय आणि कशा शेपमध्ये ते स्पायरल आहेत सगळे 12 ज्योतिर्लिंग स्पायरल आहे.
ते आता सगळं ते सनातन धर्माच्या ह्याच्यातनं बाहेर येत आहे. हो, त्र्यंबकेश्वर. हा, त्र्यंबकेश्वर बरोबर. हम्म. Spiral, yes.
आणि महान म्हणजे आपण कसं ते स्पायरल रोज पाण्यात तयार करतो.
हो, हो, बरोबर.
आणि मला का बुद्धी झाली ते दररोज करायचं.
बरोबर, बरोबर, बरोबर. येस. खरंय, खरंय.
एवढं अद्भुत आपल्याकडनं ऊर्जा करून घेते बघा ना.
<chuckles> बरोबर, बरोबर.
किती म्हणजे फार आपण खूप चोजन आहोत, लक्षात घ्या.
<chuckles> Very true, very true.
आपण खूप मागच्या जन्मी सुंदर काम केलंय आणि आत्ताही सुंदर काम आपण करतोय.
हं. हो.
जे प्रामाणिकपणे पाणी घेतायत, स्पायरल करतायत, ते सुद्धा ती ऊर्जा हे करतायत, अट्रॅक्ट करतायत.
येस. हो. राइट.
ठीक आहे. तर हे आपल्याला 2-3 गोष्टी महत्वाच्या औदुंबर वृक्षावरून. हा, तर ते सांगते त्या मग मॅडम मुलाचं सांगत होते. म्हटलं अहो हे सगळं ना स्पिरिच्युअलिटी आहे आणि तो मुलगा खूप spiritual आहे. तर त्या म्हणाल्या त्याला यक्षिणी वगैरे असं दिसतात, काय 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 येऊन गाईड करते वगैरे. तर हे सुरू झालंय आता, लक्षात घ्या. खूप होतं ते. आता मला माहिती आहे ते सुरू आहेत, आजूबाजूला आहेत आपल्या, त्यालाही ते गाईड करतात. म्हणजे कुठल्या ऊर्जेपासून सावध हो, प्रोटेक्शन हो, ही वाईट ऊर्जा, हे सगळं त्याला गाईड होतंय यांच्या मार्फत. आणि हे आपल्या जवळ आलेले आहेत आता. ठीक आहे, झाडांमध्ये आहेत, चांगल्या निसर्गात आहेत, आपल्या जवळ आहेत. मग ते घ्यायचे मार्ग म्हणजे ध्यानाशिवाय काय असणार? आणि त्या त्या वेळेला वेळ झाली की निघून जातात ते, कुठल्याही वेळेला नसतात. <laughs> तर ठीक आहे, चला आता टिपा बघा काय दिल्या. या अध्यायात प्रथम औदुंबर वृक्षाचे, हा मग अजून मी त्यांना म्हटलं की त्याचा तो पर्पज कळायला हवाय, तो कळला तर खूप सुंदर होईल. पर्पज कळला ना की मग आयुष्याला कसा सुंदर अर्थ, जीवन मग एक संगीत होऊन जातं. तर हे तुम्ही करा, हे मला सांगायचंय. <clears throat> तुमच्या आयुष्याचा पर्पज शोधा, तुमची स्वतःची पॅशन शोधा. या अध्यायात प्रथम औदुंबर वृक्षाचे महात्म्य कथन करून हे संन्याशी भिक्षा न करता कसे निर्वाह करतात यावर पाळत ठेवणाऱ्या ब्राह्मणास भय निर्माण झाले. हा कथाभाग सांगितल्यानंतर 64 योगिनींनी श्री नृसिंह सरस्वती सद्गुरूंचे पूजन करून त्यांना भोजन भिक्षा अर्पण केल्याचा एक विलक्षण देखावा एका गंगानुज नावाच्या नावाड्याला पाहावयास मिळाला असे वर्णन करण्यात आले. पण त्या नावाड्याला म्हटलेलं आहे की तू हे कोणाला सांगू नको, सांगितलं तर तुला काय होईल, हानी पोचेल. हे आपण गोष्टी लक्षात ठेवा. काही गोष्टी सांगायच्या असतात, त्या सांगितल्या नाही तरी हानी पोचती. काही गोष्टी ज्या सांगायच्या नसतात त्या सांगितल्या तरी हानी पोचते. दोन्ही वे आहे, दोन्ही वे आहेत. तर गंगानुज नावाड्याला शेतात ठेवा मिळाला आणि त्याला सद्गुरूंनी वेगाने त्रिस्थळी यात्रा करून आणल्या हाही कथाभाग सांगून अखेरीस श्री नृसिंह सरस्वती सद्गुरू त्या नृसिंहवाडी क्षेत्रात गुप्त होऊन पूर्व दिशेला म्हणजे गाणगापूरला गेले. पण जाताना औदुंबर वृक्षाखाली आपल्या मनोहर पादुका ठेवून 64 योगिनींना आपण प्रकट रूपाने जात असतो तरी गुप्त रूपाने येथेच राहणार आहोत असे सांगून गेले, असेही वर्णन करण्यात आलेले आहे.
सकृदर्शनी हा सगळा अद्भुतरम्य कल्पना विलास आहे असे एखाद्यास वाटण्याचा संभव आहे, पण तसे नाही. ज्ञानकांडातील सर्वोच्च स्थिती म्हणजे ज्ञानविज्ञान संहितम या अध्यायात वर्णिली आहे हे समजून घेतले पाहिजे. या प्रसंगाचे वर्णन करताना द्विसाहस्त्रीमध्ये पूजनीय श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी सुरुवातीलाच हे सांगितले आहे की मागल्या म्हणजे 18व्या अध्यायातील ब्राह्मणाकडे भिक्षेला गेले असता त्यांच्या दारातील घेवड्याचा वेल छाटून टाकण्याच्या प्रसंगानंतर श्री नृसिंह सरस्वती सद्गुरू कुठेच भिक्षेला जाईनासे झाले आणि कामरूप धारण करणाऱ्या योगिनींकडून पूजा व भिक्षा स्वीकारून औदुंबर वृक्षाखालीच बसून राहू लागले. कारण जगाचा आत्मा जेथे राहतो तेथेच वेद, तीर्थे व देवही वास करतात आणि या पृथ्वीवर औदुंबर हाच कल्पवृक्ष आहे, दुसरा कोणताही नाही. बघा, औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष म्हटलेले आहे. आता हे बाकीचं काय वेगळं आहे. योगिनी म्हणजे जलदेवता असा अर्थ श्री कामत यांनी संपादित केलेल्या श्री गुरुचरित्राच्या पोथीत या अध्यायावरील तळटीपेमध्ये दिलेला आहे. योगिनी म्हणजे जलदेवता. प्रकृती, पुरुष व परमेश्वर या त्रयीलाच अध्यात्मशास्त्रात अनुक्रमे जगत, जीव, परब्रह्म किंवा जगदीश असे म्हणतात. प्रकृती, पुरुष व परमेश्वर म्हणजे जगत, जीव, परब्रह्म. वेदांतशास्त्र या तिघांच्या स्वरूपाचा आणि परस्पर संबंधाचा निर्णय करीत असते. जीव जगत यांचे सर्व व्यवहार परमेश्वराच्या इच्छेने चालतात हा सिद्धांत सर्वमान्य आहे. परमेश्वरालाच परब्रह्म, परमात्मा, परमपुरुष किंवा पुरुषोत्तम अशा नावाने संबोधतात. त्याचे वर्णन व्यक्त व अव्यक्त अशा दोन रूपांच्या साह्याने केले जाते. व्यक्त म्हणजे इंद्रियांना गोचर होणारे परब्रह्माचे रूप सगुणच असले पाहिजे हे उघड आहे. पण अव्यक्त म्हणजे इंद्रियांना अगोचर असलेले तरी तेवढ्यामुळे ते निर्गुणच असले पाहिजे असे म्हणता येत नाही. कारण गुण या शब्दाने केवळ बाह्य इंद्रियांनीच नव्हे तर मनानेही ज्यांचे ज्ञान होऊ शकते असे सर्व गुण तेथे विवक्षित असतात. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी अनेक ठिकाणी आपल्या व्यक्त रूपाला उद्देशून स्वतःबद्दल प्रथम पुरुषी उल्लेख केला आहे. पण त्याचबरोबर आपले व्यक्त स्वरूप माईक असून त्याच्या पलीकडे असणारे अव्यक्त म्हणजे इंद्रियांना गोचर न होणारे स्वरूपच मुख्य होय असे भगवंतांनी गीतेत सांगितलेच आहे. मी अव्यक्त म्हणजे इंद्रियांना अगोचर असता अडाणी लोक मला व्यक्त समजतात.
आणि व्यक्तापलीकडचे माझे श्रेष्ठ व अव्यय स्वरूप ओळखत नाहीत. मी माझ्या योगमायाने आच्छादित असल्यामुळे सर्वांना स्वरूपाने प्रकट दिसत नाही. स्वस्वरूपाने बघितलं, अडाणी लोक म्हटले ज्यांना स्वस्वरूपात प्रकट दिसत नाही, स्वतःच्या स्वरूपात. मी अज आणि अव्यय आहे हे मूढ लोक जाणत नाहीत, गीता रहस्यात म्हटलंय. ठीक आहे, चला आपण हे काय बाकीच्यात आपल्याला हे करायचं नाही, निर्गुण वगैरे सगळं आपल्याला याच्यामध्ये खूप हे दिलेले आहे, टीका खूप आहेत. दृश्य अदृश्य, माया मोह अज्ञान हेच सगळं आहे की आपण आत्म्याला समजलं पाहिजे. बघा, मनुष्याचा आत्मा मुळात ब्रह्मसृष्टीतला आहे, तरी दृश्य सृष्टीतील इतर वस्तूप्रमाणे तोही नामरूपात्मक देहेंद्रियामध्ये आच्छादित असून ही देहेंद्रियादी नामरूपे विनाशी असतात. म्हणून या विनाशी देहद्रियातून सुटून अमृतत्व कसे मिळवता येईल अशी प्रत्येक मनुष्यात स्वाभाविक इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण होण्यास मनुष्याने काय केले पाहिजे असा प्रश्न निर्माण होतो. पिंडी आणि ब्रह्मांडी मिळून दोहोकडे जर एकच नित्य स्वतंत्र आत्मा आहे तर पिंडीच्या आत्म्यास ब्रह्मांडीचा आत्मा ओळखण्यास हरकत कोणती आणि ती कशी दूर करावी? आत्मा सर्वत्र एकच खरा, पण तो मुळात निर्गुण आणि उदासीन असल्यामुळे मन बुद्धी वगैरे नामरूपात्मक साधनाखेरीज तो आपण होऊन काहीच करू शकत नाही आणि ही साधने मनुष्य योनीखेरीज इतरत्र त्यास प्राप्त होत नसल्यामुळे मनुष्य जन्म सर्वात श्रेष्ठ म्हटला आहे. या श्रेष्ठ जन्मात आत्म्याला पंचकोशात्मक देह प्राप्त होतो. त्यातील अन्नमय कोशाने स्थूल देह व इतर चार कोशांनी प्राणमय, मनोमय, ज्ञानमय, आनंदमय सूक्ष्म देह किंवा लिंग देह झालेला असतो. एकाच आत्म्यास निरनिराळ्या योनींमध्ये कर्मविपाकामुळे म्हणजेच कर्माच्या फळांचा परिणाम म्हणून अनेक जन्म प्राप्त होतात. हे कर्म सूक्ष्म किंवा लिंग शरीराच्या आश्रयाने राहत असते. कर्म साठवलेलं असतं सगळं लिंग स्वरूपात आणि आत्मा स्थूल देह सोडून जाऊ लागला म्हणजे हे कर्मही लिंग शरीराद्वारे त्याच्याबरोबर जाऊन आत्म्याला पुन्हा पुन्हा निरनिराळे जन्म घ्यावयास लावित असते. सृष्टीचा आरंभ होताना मूळ अव्यक्त व निर्गुण परब्रह्म ज्या नामरूपात्मक सगुण शक्तींनी व्यक्त म्हणजेच दृश्य सृष्टीरूप झालेले दिसते, त्या सगुण शक्तीलाच वेदांत शास्त्रात माया असे म्हणतात. सगुण शक्ती म्हणजे माया, जे काही दिसतंय ते माया. आणि कर्मांचा समावेश. हा बोला. हाँ, मैं बोल रही हूँ.